नमस्कार, मी डॉक्टर सायली काळभोर पाटील. मी Chellaram Hospital बावधन येथे न्यूरोलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहे. तर आज आपण बोलणार आहोत डिमेन्शिया ह्या विषयावरती. तर बऱ्याच लोकांचा असा गैरसमज असतो की डिमेन्शिया हा एक आजार आहे, पण डिमेन्शिया हा एक आजार नसून हा एक लक्षणांचा समूह आहे. ही लक्षणं कोणती कोणती? तर त्यात प्रामुख्याने आपल्याला जाणवतं विसरभोळेपणा. पण विसरभोळेपणा हा एकच सिम्पटम नसून त्याबरोबर अनेक सिम्पटम्स आपल्याला दिसतात, जसे की डे टू डे हिशोबांमध्ये गडबड होणं, गोंधळ होणं. जो माणूस व्यवस्थितरित्या बँकिंग हँडल करत असतो, चेक्स भरत असतो, बिल्स पे करत असतो, त्यात तो गोंधळून जातो, हिशोबात गोंधळ करतो, डे टू डे यादी विसरतो सामानाची. आणि महिलांमध्ये आपण बघायला गेलं तर प्रा-, प्रामुख्याने असं बघायला मिळतं बऱ्याचदा की जी बाई आधी व्यवस्थित स्वयंपाक करत असते, तिला व्यवस्थित अंदाज असतो कुटुंबासाठी किती स्वयंपाक लागणार असतो, किती भाजी, किती पोळ्या, त्यात ती गोंधळ करते. कधी मीठ जास्त पडणे, कमी पडणे, तिखट जास्त पडणे किंवा क्वांटिटीमध्ये चुका होणे, तर ही पण डिमेन्शियाची लक्षणं असू शकतात. हे सोडून दुसरी लक्षणं आपण बघायला गेलो तर त्यामध्ये येतात भास. तर काही आजारांमध्ये हॅल्युसिनेशन्स बघायला मिळतात. तर त्यामध्ये ल्युई बॉडी डिमेन्शिया हा एक, अ, इंटरेस्टिंग आजार आहे ज्यामध्ये लोकांना भास होतात आणि त्या भासांना आम्ही म्हणतो लिलीपुटियन हॅल्युसिनेशन्स. तर त्यामध्ये लोकांना ज्या वस्तू ते एकदम छोट्या दिसतात, लहान मुलं खेळताना दिसतात पण ते एकदम टायनी क्रीचर्स सारखे त्यांना ते दिसतात. तर तो एक लुई बॉडी डिमेन्शिया आजाराचा भाग असू शकतो. आणि ह्या व्यतिरिक्त अजून काही लक्षणं बघायला गेलं तर काही लोकांना चालण्यात प्रॉब्लेम येणं, पार्किन्सन्स सारखे ट्रेमर्स येणं हातात, तर हेही लक्षणं डिमेन्शियामध्ये आढळू शकतात. तर काही लोकांचा स्वभाव एकदम चिडचिडा होतो, काही लोकांना कशात इंटरेस्ट वाटत नाही, घरात सुखद घटना हो किंवा दुःखाचा काही प्रसंग हो, त्यांना कशाचंच काही वाटत नाही. तर ह्याला आम्ही ॲपॅथी असं म्हणतो. तर हे सुद्धा डिमेन्शियाचं लक्षण असू शकतं. तर डिमेन्शियाची कारणं काय? तर अल्झायमर्स डिमेन्शिया हा सगळ्या लोकांना माहीत असतो. अल्झायमर्स हे प्रमुख कारण आहे डिमेन्शियाचं, पण ह्या व्यतिरिक्त अजून कारणं आपण बघायला गेलं तर त्यामध्ये येतं Lewy body dementia, normal pressure hydrocephalus, vascular dementia, C J D. तर ही सगळी डिमेन्शियाची अनेक कारणं आहेत. तर व्हॅस्क्युलर डिमेन्शिया जर आपण बघायला गेलो तर त्यामध्ये रक्तपुरवठा मेंदूला कमी पडल्यामुळे मेंदू आपला श्रिंक होत जातो आणि हा रक्तपुरवठा कमी होण्याचे कारण म्हणजे आपल्या ज्या मेंदूला ब्लड वेसल्स ब्लड सप्लाय करतात त्यामध्ये कोलेस्ट्रॉल साचलं जातं आणि त्या, त्याचं कारण आहे डायबिटीज आणि हायपरटेन्शन म्हणजे उच्च रक्तदाब. नॉर्मल प्रेशर हायड्रोकेफॅलस ह्या डिमेन्शियामध्ये प्रामुख्याने काय होतं की आपल्या ब्रेनमध्ये एक पाण्यासारखं एक फ्लुइड असतं ज्याला आम्ही सी एस एफ असं म्हणतो. तर त्या सी एस एफचं प्रमाण अधिक होतं गरजेपेक्षा आणि त्यामुळे मेंदू हळूहळू सुकत जातो. तर त्यामध्ये पेशंट विसरतो, त्याला चालायला प्रॉब्लेम होतो, चालण्यात स्लो होतो आणि त्याचा लघवीवरचा कंट्रोल जातो. सी जे डी, आता हा जो डिमेन्शिया आहे तो एक इन्फेक्टिव्ह डिमेन्शिया. इन्फेक्टिव्ह म्हणजे एक प्रोटीन असतं प्रायन नावाचं, त्याचं जर इन्फेक्शन ब्रेनला झालं तर सी जे डी नावाचा डिमेन्शिया होतो. त्याचा फुल फॉर्म आहे क्रॉट्सफेल्ड जेकब डिझीज आणि हा एकदम झपाट्याने वाढणारा डिमेन्शिया असतो ज्यामध्ये पेशंटचा जीव अगदी दोन तीन वर्षात पण जाऊ शकतो. तर आपल्याला डिमेन्शिया आपल्या घरात कोणाला अशी काही लक्षणं असतील तर ती योग्य वेळी निदान करणं का गरजेचं आहे? काही डिमेन्शियाज आहेत की जे वयामानाप्रमाणे वाढत जातात पण त्याला अजूनही आपल्याकडे काही उपचार नाही आहेत. पण असे काही डिमेन्शियाज आहेत की ज्याला योग्य वेळी जर त्याचं डायग्नोसिस आपण केलं आणि तो शोधून काढला तर ते हंड्रेड पर्सेंट रिव्हर्सिबल आहे. जसं की नॉर्मल प्रेशर हायड्रोकेफॅलसमध्ये आपण मेंदूतलं जे पाण्याचं अधिक प्रमाण आहे ते आपण कमी करू शकतो आणि तो डिमेन्शिया पूर्णपणे बरा होऊ शकतो. तर डिमेन्शियामुळे बरीच कुटुंब अगदी हैराण होऊन जातात. तो जो पेशंट असतो त्याला तर काही कळत नसतं, पण जे घरातले फॅमिली मेंबर्स असतात, केअरटेकर्स असतात, त्यांच्यासाठी ते खूप त्रासदायक होतं. बऱ्याचदा हे पेशंट्स घर सोडून जातात, त्यांना लक्षात राहत नाही ते कुठे जातात, त्यांना परत येताना रस्ता सापडत नाही, त्यांना मॅप्स वापरता येत नाही, त्यांना कुणाचे चेहरे आठवत नसतात, जो व-, रस्ता ते वर्षानुवर्ष वापरत असतात तेही तो विसरतात. तर हे सगळे गोष्टींमुळे कधी कधी कुटुंबातले लोक खूप त्रस्त झालेले असतात असं आम्हाला आढळून आलेलं आहे. तर म्हणून डिमेन्शिया आपल्याला आहे का आणि नक्की असेल तर तो कोणत्या प्रकारचा आहे, त्याच्यावर काय उपचार आहे का, हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर आपल्या फॅमिली मेंबर्समध्ये किंवा नातेवाईकांमध्ये अशी, अशी लक्षणं कोणाला असतील तर त्वरित आपण जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन एका न्यूरोलॉजिस्टचा सल्ला घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता.